Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील चौक आता लवकरच अपघातमुक्त होण्याच्या मार्गावर आहे. बाजार समितीसमोर होणाऱ्या उड्डाणपुलाच्या कामाचा आढावा माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी पाहणी करून घेतला. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर 2 किलोमीटरचा उड्डाणपूल बांधण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून 50 कोटी रुपयांचा निधी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मिळवला आहे. त्याचा कार्यारंभ आदेश देखील प्राप्त झाला असून लवकरच या कामास सुरुवात होणार आहे. त्याची पाहणी आमदार देशमुख यांनी सोमवारी केली.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पुणा नाक्यापासून ते शेळगी आपलं हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे, आपल्या या बोरामणी नाक्याच्या इकडं अलीकडच्या बाजूला ज्या शेळगी भागातून टर्न घेतो तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो. ट्रॉफिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात. त्या करण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्याचं टेंडर 50 कोटीचं टेंडर वर्क ऑर्डर पण मिळाले. त्याचं स्टील डिझाईनचं आज टेस्टिंग कामाला सुरुवात झालेली आहे. जे बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो. आणि या कामामध्ये थोडा भाग आपल्या मार्केट यार्डाचा जो मार्केट यार्ड आहे त्यांच्या ऑइल मिलचा भाग जाणार आहे आणि त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट कमिटीची जागा आहे, तिकडनं थोडं ज्या बाजूने ते घ्यायला पाहिजे. जर हा लवकरात लवकर व्हावं आणि यापासून लोकांच्या ज्या अपघाती होतात, ज्या ॲक्सिडेंट सातत्यानं होतात, अनेक जीव इथं या रस्त्यावर गेलेले आहेत, या सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी आणि मिळणार आहे. आणि या आपल्या बोरामणी नाक्यापासून ते थेट पत्रकार भवनपर्यंत जो आपल्याला गेले 7 वर्ष झालं ज्या फ्लायओव्हरचं मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचे पैसेही केंद्र शासनाने जमा केलेले आहेत, त्याचंही लवकरात लवकर काम व्हावं यासाठी आता येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महानगरपालिकेचा चार्ज आपल्या जिल्हाधिकाऱ्याकडे आहे, त्या जिल्हाधिकाऱ्यांनाही बैठक लावून लवकरात लवकर काम व्हावं यासाठी विनंती करणार आहे.
या ठिकाणच्या उड्डाणपुलाच्या कामाच्या संदर्भात आज माननीय आमदार साहेब विजयकुमार देशमुख मालक यांच्यासमवेत महानगरपालिकेचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी आणि येथील नागरिक पाहणी करण्यात आली. हे काम एका महिन्यामध्ये सुरू होणार आहे. अंदाजे 50 कोटीचे एस्टिमेट या कामासाठी आहे. सुमारे 2 किलोमीटर हा फ्लायओव्हर होईल. हैदराबादवरून येणारी वाहने हैदराबाद पुण्याकडे जाताना त्या ठिकाणी उतार दिलेला आहे.
नागेश उंबरजे, मी शेळगी या ठिकाणी राहतो. आमच्या या भागामध्ये बरेच वर्षापासून रस्त्याचे शेळगी हा भाग हायवे रोडला लागून असल्यामुळे आणि तिथेच मार्केट रोड असल्यामुळे त्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रकांची आवक जावक होती आणि खास करून ज्यावेळेस कांद्याचा सीझन असतो त्यामुळे त्या काळामध्ये आता एवढं ट्रॅफिक जाम होतं की लोकांना यायला जायला टू व्हीलरसुद्धा रस्ता राहत नसतो. परंतु माननीय आमदार विजयकुमार देशमुख आणि गडकरी साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जो उड्डाणपूल मंजूर झाला होता त्याला बराच काळ लागला होता, परंतु विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रयत्नामुळे आज तो पूर्णपणे यशस्वी झालेला आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.